खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. देवळा तालुक्यातील मेशी येथील नवनाथ इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन कवी विष्णू थोरे व रावळगाव साखर कारखान्याचे संचालक कुंदन चव्हाण यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, गावातील विविध संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार, विद्यार्थी, पालक व शाळेचे सर्व कर्मचारी व संस्थेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून करण्यात आली. गणरायाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शाळेतील सर्व बाल कलाकारांनी उत्साहात आपले कलागुण पालकांसमोर सादर केले व उत्तम प्रतिसाद दिलाय. कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत पालकांनी व विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. तसेच भिका बोरसे यांनी शाळेत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमासाठी मार्गदर्शक दगा मावजी बोरसे व संस्थेचे चेअरमन जे डी बोरसे व संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, बस चालक, मदतनीस, विद्यार्थी, पालक, पालकमाता उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल पाटील.